शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण बारामतीचा गुरांचा बाजार पाहणार आहोत. या ठिकाणी कशा पद्धतीनं लाईव्ह व्यवहार केले जातात, त्याचबरोबर येथील जनावरांची आवक, वेगवेगळ्या क्वालिटीच्या गायी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता शेतकऱ्याकडली गाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये गाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्यासोबत आहेत येथील शेतकरी.
हे शेतकऱ्याची गाय आम्ही आणली, आला शेतकरी आमच्या सगळे घेऊन.
बर.
गिरायक 9 आणि 10 हजाराला मागतंय.
हां हां
हा तुमचं बोकाड विकतंय 20 आणि 25 हजाराला.
बरोबर.
मग हे शेतकऱ्यांनी कसं 10 आणि 12 हजाराला गाय द्यायचे मला सांगा.
हम्म, हम्म.
हा.
बरोबर आहे.
मग कसं या बाजाराचं काहीतरी तुम्ही नियोजन केलं पाहिजे सरकारने की बाबा, हा तर सरकारने नियोजन केलं पाहिजे बाबा, या दुधाचं काय रेट फिक्स द्या 50-60 रुपयाने. शेतकऱ्याचा होऊ द्या फायदा.
बर
हा शेतकरी 3 दिवस झाला जेवला नाही, पैशाची अडचण.
दे की खिशातलं मग.
बर बर बर. तर मित्रांनो, हे बघू शकता या ठिकाणी या क्वालिटीमध्ये गाय आपल्याला पाहायला मिळते.
मला का हा कसं आहे?
आणि हे होते व्यापारी आपल्यासोबत, त्याचबरोबर हे आहेत शेतकरी.
हा आहे का त्याच्या तोंडावर चीज याची आहे का?
हे बघू शकता. काय किंमत सांगताय गायची?
ह्याच्या बी नाही, ह्याच्या तर नाहीच नाही, ह्याच्या बी नाही. ती गाडी सोडल्या तर
आणि हो का एक
किती?
माझ्या तिकडे 5-6 गडी.
20,000. हे बघू शकता, 20,000 रुपये किंमत सांगतायत. 4 महिन्याची गाभण गाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
जमलं.
हे बघू शकता, आणि 20,000 रुपये किंमत सांगतायत.
आणि एकायला ही दोघ जण आले त्याने आणि
मागितली का काय?
मागली 15,000.
एकायला ही दोघं विवालीत.
15,000.
कशी द्यायची?
बरोबर आहे. 15,000 रुपये किंमत या किमतीप्रमाणे मागतायत. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये गाय आपल्याला पाहायला मिळते. 4 महिन्याची गाभण गाय, हे बघू शकता. त्याचबरोबर हे बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी 90,000 रुपये किंमत सांगतायत या गायची. तिसऱ्या हाताची गाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये गाय बघू शकता तुम्ही. दूध किती देते?
20-22 लिटर, 20-22 लिटर चालते.
किती? 20-22 लिटर. बर, हे बघू शकता या क्वालिटीमध्ये 20-22 लिटर दूध देणारी गाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि किंमत किती सांगताय?
हे सांगेन 90,000 रुपये. होय ना, अलीकडे पलीकडे काहीतरी बसतो.
90,000. बर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9665 84 23 14.
9665 84 23 14. जर मित्रांनो कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये अशा शेतकऱ्यांच्या सुद्धा गायी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
आपल्याला 20,000पासून ते 1.5 लाख रुपयांपर्यंत किमतीच्या गायी आपल्याला या बारामतीच्या market मध्ये पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर बारक्या कालवडांच्या सुद्धा किमती या ठिकाणी आपल्याला 10,000पासून ते 30-40 हजार रुपयांपर्यंत किमती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता, अशा चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये गायी आपल्याला या बारामतीच्या market मध्ये पाहायला मिळत आहेत. जर कोणाला खरेदी करायच्या असतील तर तुम्ही या बारामतीच्या market मध्ये येऊन खरेदी करू शकता. अशा चांगल्या वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये गायी आपल्याला या बारामतीच्या market मध्ये पाहायला मिळत आहेत.
आम्ही दोघांनी जाऊन म्हणलं.
तर मित्रांनो, हा आहे बारामतीचा बाजार. या ठिकाणी बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये गायी आपल्याला या बारामतीच्या market मध्ये पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार चालू आहे. बघू शकता तुम्ही, या गायीचा व्यवहार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आता ह्याचा व्यवहार कितीला होतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या ठिकाणी व्यवहार चालू आहे, हे बघू शकता.
5-500 दोनदा कमी झाला टोकण्यावर. मी आता निघून आलो, आता ऐका टोकण्यावर.
1,20,000.
1,20,000.
देवाला
हे बघा फक्त हे जर ठेवली तर रुपये मागा. हा, हे फक्त हे बघा, तुम्ही त्याच्या कशी डंगरी घेऊन जाताय, पण 10-20 रुपयासाठी तुम्ही तोटा करून घेऊ नका. हा, मग वस्तू ऐका की, हा ऐका की, मग तुम्ही जे अशी अशी लाखाला गेला, 10-20 रुपये कुठे जाते ते खर्चाला?
नाही, गरीब माणूस आहे.
अहो, गरीब नाही तर चांगलं झालं पाहिजे, गरीबाचं चांगलं झालं पाहिजे. अहो, दुष्काळ माणूस आपण आम्ही कुठे लांबचं, तुमच्या जवळच आहे का? चेहरा बघा त्याचा. हा, मग हाय बोल.
दर झाला आमचा, दर झाला.
वस्तू चांगले, मग तुम्ही घरी मागत होतो, बारकी पिल्ल दिली की राव? एक तुझ्या वाहन बारकी पिल्ल दिली तुम्ही. बरं का, ही काढून चालते, पहिलं काढून सोडू का?
नाही, ती आणि गाय मोठी लागते.
हा, मग इकडे मोरे. हा, गाय नाही तर शोभली पाहिजे. नाही ना, मोहर नाही काय. ये, ये. काय आपलं नको. त्यांचं परवडलं तर घेऊ देणार, त्याचं काय विषय नाही त्याचा.
या पाहून.
बरोबर मामा, थोडंफार वाईट राहायचं राहू दे, काय अडचण नाही.
आहे माणूस ते
पैसे राहायचं ते घेत नाही.
मित्रांनो, या ठिकाणी या गायचा व्यवहार चालू आहे, हे बघू शकता. आता याचा व्यवहार कितीला होतोय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमात सांगणार आहोत.
हे बघा राव, साहेब, हे नाही. दूध होय. 30 माणसाला सांगते, पण 25 लिटर आरामशीर चालतं. हा, 25 हे कातर बघा हो, ते काय तुम्ही नेऊन काय नेतो. पाटला फोन करू का?
हे बघू शकता.
हो, ही काही फेल जाणार आहे भाऊ, त्यांच्या डोक्यातच बसणार काही आपण काय म्हणते.
नंबर सांग की फोन पे.
पैसे काय सांग, मुदत चौद्याच बोललं असतं तर केलं असतं. अहो, ही काही पिल्लावर नाव करता तुम्ही भाऊ.
लागतो ते त्यांचा तोडून आपण बोलणं व्यवहार बाजारात.
हा, जा विचार घ्या भाऊ. गोपनीय याला गोठ्यात मी माघारी आणतो, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
तर मित्रांनो, हे बघू शकता, या गायचा व्यवहार झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. ही गाय 1,22,000 रुपये किमतीची गाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हिचा आत्ता जो लाईव्ह व्यवहार चालू होता, तर हे दुसऱ्या शेतकऱ्यांनी गाय खरेदी केलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. 1,22,000 रुपये किमतीला या गायचा व्यवहार झालेला आहे. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.